नमस्कार, आता मी शेतामध्ये आलो बघा धार काढायला. रात्री आपण उपसा पाणी लावलं होतं, पाणी आता येऊन इकडे उभारलं आहे बघा. आणि आता पाणी उभारले बघा. कुठून आले एका दारातून इकडं पाणी आणि सगळं पाणी पाणी झाले आता. बघू आता कधी वाळते काय वाटत वाटत नाही जायला बा. त्या पाण्यातून जावं लागायला लागलंय. काय आता दुसरा पर्याय पण नाही, नाही वाटत दुसरी नाही. आलो सर चांगली कंटिन्यू बघा, स्किप करू नका. आज जातो आता धार काढतो पहिला, लक्ष्मी पूजा करतो पहिला जाऊन आणि पूजा करून धार काढतो. आज काय मंगळवार आहे. आई गेल्या बैठकीला. बस स्वयंपाक करता कसं कसं काय करत आहे घरी. पण आता असं आम्ही आलो आहे, धार काढतो, मसरं वरून बांधतो. जरा आपण तणनाशक फवारले ते पण जरा बघू काय झालं काय. आज ट्रॅक्टर येणार आहे लोटराला, आपल्या गहू पेरून घ्यायचा आहे. चल मग आधी भेटत मग वरती, आता वरती गेलो डायरेक्ट म्हणजे वरती म्हणजे मस्त वर नेल्यावर. मग कांदा अशी मोठं टाकली खाली, बॅरल फिरलं कांद्यावर. तर उद्या परवापासून इलेक्शन झालं मग काढून टाकूया. जा वरती आता आपण आपण उसात फवारलेलं आहे. बघू आता काय काय झाले, गवत जळले नाही ते बघूया. चला वर जाऊ पहिला. आपण आता उसात आला हवा, उसात आपण तणनाशक फवारलेलं बघा, सगळं असं <clears throat> करपाले हवं असं सगळं असं झालं. सगळं मुंड्या मोडल्या बा सगळ्याच्या. बघा हे आपला ऊस आहे असा 2 एकर आहे. आणि आता बाजूला असा ऊस सगळा सगळं चांगलं फवारून घेतलं आहे. गवत पण सगळं सुकाले बघा. आता दिवस पाणी लावूया, राहिलं पण सगळं सगळं सुकतंय. आणि हा आपल्याला टाकायचा आहे 5 पैसे लावून राईस करला ना की चांगलं बघा उसाला चांगलं ग्रोथ होते. गवत सगळं बघा सुकाले आता बारीक बारीक सगळ्या मोठ्या मोठ्या गवताच्या. साधारण आता ह्या उसाला लागून वाटतंय ह्या उद्या रविवारी महिना होते. गवत सगळं सुकले बघा, पांदल्यावर आहे ते पण सगळं सुकून जाते, काय राहत नाही काय. असं आपला ऊस आहे.
असं आपला ऊस आहे बघा. बघा, सगळं गवत सुकायला बघा. आता बघा, आज मंगळवार आहे. आज काय लाईट दिवस आता रात्री पाहिजे आहे. दिवस पडल्यापासून पाणी लावूया. काय पाणी काय काय चालू होतं सगळं. आणि आपल्याला गहू पण पेरायचा आहे, पण आता उद्या, आज लोटूया आणि उद्या, उद्या आता परवाशी पेरून घेऊया. तसं पण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, व्हिडिओमध्ये तुम्ही पहा. गवत बघा, सगळं सुकाले बघा असं. बघा, गवत सुकाले, नवीन कोंब पण फुटालते. असं सगळं सुकाले गवत सगळं. चला, आता जाऊया घरी. बघा. इकडे बघा, असं करतो. जाऊया घरी आता. मसर मांडले बघा, दोन तीन मसर तिथे आपण मांडलेले. मित्रांनो, विषय असा होता की <clears throat> काल प्रचार सांगता झाली. साधारण 18 तारखेला 6 वाजेपर्यंत प्रचार करायचा म्हणजे टायमिंग होता आणि ते टायमिंग काल संपला शेवट दिवसाचा. आणि आता हे 2 दिवस, आज, काल रात्री आणि आज, आजची रात्री, ह्या 2 दिवसामध्येच जे होणार आहे काळा बाजार, ह्या 2 दिवसामध्ये होते. त्यामुळे कोणत्याही भूलथापाला, कुठल्याही आमिषाला न बळी पडता तुम्हाला जे वाटतं योग्य कॅन्डिडेट, योग्य उमेदवार, त्यालाच मतदान करा. आणि प्रत्येकाने मतदान करा, कारण मतदान हे श्रेष्ठ दान आहे. आणि आपला तर भारताचा विकास करायचा झाले तर आपलं एक मतदान हे भारताला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करत असतो. आता महाराष्ट्राचं मतदान म्हणलं, महाराष्ट्राचा तेवढा विकास करणार आहे की आपण एका मतदान आपल्या वाटत असेल बाबा आपल्या एका मतदान काय होणार आहे, तर असं विचार न करता मी माझं मतदान 100% पार पाडणार. कारण तुमचं एक मतदान हे महाराष्ट्र कुठं पुढच्या लेवलला घेऊन जाऊ शकते. त्यामुळे अवश्य एक आवर्जून वेळ काढून मतदान करा. हेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन सगळ्यांना. कसं आहे, काय बाय काय करतात लोक, हां, आता सरकारी सुट्टी जाहीर केली त्या दिवशी चला फिरायला जाऊया, असं तसं आहे. पण तुम्ही एक दिवस तुम्ही कुठं फिरायला गेलेलं आहे किंवा कोणाला मतदानासाठी तुम्ही 10-5 हजार रुपये घेतले असतील, तुमचा तेवढा झाला खर्च, म्हणजे 10,000 तुम्ही रुपये घेतला, कोणी 5,000 दिला असेल, तर तुमचं भागत नसतं. तुम्ही आता 5,000 घेचाल, नंतर तुम्हाला सरकार मग तुम्हाला दुसरं सरकार आलं आहे किंवा तसं म्हणजे नवीन काय तर म्हणजे ते काय काय करणार, हे भाव वाढते, भाव वाढते, आता तुम्ही ते पैसा वसूल करून घेणार. त्यामुळे तुम्हाला जे योग्य वाटते त्या माणसाला मी निवडून द्या आणि 100% मतदान करा. बरोबर आहे ना? माझ्या मतात सहमत असाल तर कमेंट करून सांगा की मतदान किती टक्के करणार, काय करणार, आणि योग्य उमेदवाराला तुम्ही मतदान द्या, जेणेकरून आपलं भविष्य हे उज्ज्वल झालं पाहिजे. चला आलो खाली आता, जायचं कॅन खाली, घरी जायचं आपल्याला. चला पहिले बघा दुकानात निघालो आहे. दुकानात काल आम्ही एक मूर्ती किती घेतली आहे, दाखवतो तुम्हाला. चला आलो बघा दुकानात फायनली. बघा मूर्ती कशी वाटते, काय वाटते, विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे. बघा मूर्ती आहे बघा, कसं वाटतं नक्की कमेंट सांगा. भेटूया अशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.